नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. काटगाव येथे पत्रकारावरील हल्लेखोरावर कारवाई करा, पत्रकार संघटनेने दिले लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Latur जिल्ह्यातील काटगाव येथे एका पत्रकारावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी Latur येथील प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ व इतर पत्रकारांनी आज एकतीस जानेवारी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना निवेदन दिले आहे. काटगावच्या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापकाने विशेष समाजातील निवडक विद्यार्थिनीकडून वारंवार शाळेतील शौचालय साफ करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर याबाबतची माहिती घेण्यासाठी काटगाव येथे गेलेल्या पत्रकारास बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आली. या घटनेचा सर्व पत्रकारांनी निषेध केला आहे. पत्रकार व कॅमेरामन यांना काटगाव येथील चौकात गावगुंडांनी बेदम मारहाण केली. पत्रकार बेहोश अवस्थेत दोन तास चौकातच पडून होते. सदर घटनेची तात्काळ चौकशी करून संबंधित सर्व आरोपीवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. पत्रकारांच्या शिष्टमंडळात प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष लहू शिंदे, नेताजी जाधव, नितीन चालक, कृष्णा कोल्हापूर, महादेव गिरी, आनंद दनके, राम रोडगे, लिंबराज पन्हाळकर, शिवाजी कांबळे, दिनेश गिरी, शिरीषकुमार शेरखाणे, अमोल घायाळ, आदिनाथ घोणे, महादेव पोलदासे, राजकुमार दाभाडे, व्यंकटेश नरसिंह, रामप्रसाद काबरा, नाना सूर्यवंशी, संतोष सोनवणे आदीसह मोठ्या संख्येने पत्रकारांची उपस्थिती होती. Lokadhikar News, Latur.